Welcome to our channel Let's Unscrew. गेले काही व्हिडिओ आम्ही काही सेन्सिटिव्ह विषयांवरती व्हिडिओ बनवलेत आणि आज पण अजून एक सेन्सिटिव्ह विषय आम्ही घेऊन आलो आहे. अ, तर आज आम्ही ज्या विषयावर बोलणार आहे, नाशिकमधल्या मालेगाव तालुक्यात एक घटना घडली आहे, ज्यामध्ये एका साडेतीन वर्षाच्या चिमुकलीवरती एक दुर्दैवी घटना घडली आहे, ज्याच्यामध्ये एक चोवीस वर्षाचा मुलगा आहे, विषय विजय खैरनार, त्यांनी चुकीचं कृत्य केलं आहे त्या चिमुकलीवरती आणि नंतर ती त्याची निर्घृण हत्या पण केली आहे.
खैरनार.
तर ह्या घटनेमुळे अख्खा मालेगाव, अख्खा महाराष्ट्र हलला आहे आणि फारच दुर्दैवी घटना आहे, ज्याच्यामुळे मालेगावमध्ये बंद पण पुकारला गेला आणि एक जन आक्रोश मोर्चा पण ह्या विषयावरती लोकांनी एक मोर्चा काढला होता गव्हर्नमेंट आणि यांच्या गेला आणि त्या जन आक्रोश मोर्चामध्ये बऱ्याचशा लोकांनी खूप अशी म्हणजे काही कठोर शिक्षा झाली पाहिजे, त्या व्यक्तीला फाशीवर चढवलं पाहिजे, अशा काही त्यांच्या मागण्या होत्या. गव्हर्नमेंट आपल्या तऱ्हेने हंड्रेड अँड टेन पर्सेंट त्या गोष्टीमध्ये ज्युडिशियल प्रोसेस तर चालेलच, पण आज त्या जन आक्रोश मोर्चावरती आणि ही जी घटना घडली ह्याच्यावरती आम्ही आम्ही पण आमच्या सोशल मीडियाच्या चॅनलच्या थ्रू एक बेसिकली एक अजून एक मोहीम चालू करतोय, ज्याच्यामध्ये आम्ही ते त्या गोष्टी आणि ते मुद्दे इकडे आज मांडणार आहेत. माझ्याबरोबर माझे मित्र निलेश आहेत. तर निलेश, काय म्हणायचं आहे तुम्हाला या पूर्ण घटनाक्रमबद्दल?
कसं आहे, जर थोडक्यात बघितलं तर भारतामध्ये बलात्काराच्या घटना हे दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहेत. निर्भया हत्याकांडानंतर आज प्रत्येकाला असं वाटत होतं की असं काहीतरी कठोर शासन आलं पाहिजे जेणेकरून ह्या घटना थांबतील. पण बघायला गेलं तर ह्या दिवसेंदिवस अतिशय वाईट पद्धतीने वाढत चालले नंबर ऑफ केसेस. आता ही घटना जर बघितली, साडेतीन वर्षाच्या मुलीवर बलात्कार आणि त्यानंतर दगडाने ठेचून तिची क्रूर हत्या. मला हे म्हणायचं आहे की जनआक्रोश मोर्चा तर निघणारच होता. आज प्रत्येकाच्या मनात काय आहे ते गव्हर्नमेंटने ओळखायची गरज आहे. आज त्या मुलीच्या घरच्यांना काय वाटत आहे हे समजून घेण्याची गरज आहे. प्रत्येकजण त्याला फास्टॅगमध्ये ती केस चालवा, त्याला फाशी द्या, हे बेसिक मागणं करत आहे. कारण या पलीकडं काय हे अजून आपल्यासारख्या कॉमन माणसाला माहीत नाही आहे.
मला गव्हर्नमेंटला एकच मागणं आहे आज, एकच सजेशन आहे की इतके दिवस आपण कसं होतं की कुठल्याही घटनाक्रममध्ये कायद्याला दोघं बाजू असतात, दोघं बघितल्या जातात आणि त्यानंतर शिक्षा दिली जाते. फाशी हे खूप रेअर केसेसमध्ये दिले जाते असं प्रत्येकाला माहिती आहे. पण हा आपल्या मनातला उद्रेक गव्हर्नमेंटने आज ओळखावा असं बेसिक मागणे, जेणेकरून लहान मुलांवर जर असे घटना घडतात आहे, बलात्कार आणि त्यानंतर दगडाने ठेचून मारणं, या त्या व्यक् विजय खैरनारच्या वृत्तीला मी तर राक्षस वृत्तीच म्हणेल. या अशा त्या राक्षस वृत्तीला कुठेतरी आळा बसावा, कुठेतरी एक धडा मिळावा, या उद्देश म्हणजे उद्देशाला बघून गव्हर्नमेंटने जी त्यांची कायद्याची चौकट आहे ना त्यातून बाहेर येऊन नवीन काहीतरी कायदा काढावा, असं काहीतरी त्याला शिक्षा ठोठावावी, जेणेकरून पुढे पहिली गोष्ट त्या मुलीच्या घरच्यांना वाटलं पाहिजे स्वतःला की त्यांना न्याय मिळाला, त्या मुलीला न्याय मिळाला, तिच्या आत्म्याला वाटलं पाहिजे. दुसरं, यापुढे असे कुठे घटना करताना त्या राक्षसी वृत्तीला कुठेतरी आळा बसेल आणि कुठेतरी मनात पहिले वाटेल की नाही, अशा केल्यावर माझं भविष्य हेच आहे, मला अशीच शिक्षा भेटेल. आत्तापर्यंत काय आहे, बलात्कार होतात, अटक होते, गुन्ह्याची नोंद होते, त्याच्यानंतर ते केस चालतात, पण एक्झॅक्ट शिक्षा काय होते याचं काही स्टँडर्ड स्ट्रक्चर नाही. मला
आत्ताच्या रेपसाठी सात वर्षाची शिक्षा आहे आणि हत्येसाठी ती शिक्षा डिपेंडिंग अपॉन the severity काय म्हणतात जन्मठेपची पण शिक्षा होऊ शकते. पण सध्या हे हे स्टँडर्ड आपल्याला माहिती आहे.
हे स्टँडर्ड बेसिक आहे
आता ह्या हा वाला केस आता मी तुम्हाला जे जर का काही आकडे सांगितले तर भारतभरामध्ये साधारणपणे ऑन अन ॲव्हरेज एकोणतीस ते तीस हजार रेप केसेस हे ऑफिशियली कंप्लेंट होतात एका वर्षामध्ये.
एका वर्षामध्ये. अरे
हा नंबर पण खूप मोठा आहे, तीस व तीस हजार.
तीस हजार
आणि आता निर्भया निर्भयाचे जे जे झालं होतं इन्सिडेंट त्याला पण आता बरेच वर्ष झाले. त्याच्यानंतर पण हे जे आकडे आहेत हे गेले तीन चार वर्षाचे आकडे आहेत, एकवीस बावीस तेवीसचे, चोवीस आणि पंचवीसचे आकडे नाही आहेत आता माझ्याकडे, पण हे एकवीस बावीस तेवीसचे आकडे आहेत. आणि तीस हजार हा नंबर काही छोटा नाही पहिली गोष्ट तर. जर का त्याचं तीस तीन वर्षाचं जर का टोटल घेतलं साधारणपणे एक लाखच्या वर रेप केसेस जात आहेत.
खूपच आहे.
तर हे रेप केसेस जे आहेत हे तर डॉक्युमेंटेड आहेत पहिली गोष्ट तर, जे कंप्लेंट फाईल झालेली आहे.
बरोबर, सगळ्यात महत्त्वाचं.
बऱ्याचशा केसेसमध्ये असं होतं पण की बाबा जे कंप्लेंट नाही येत पोलिसांपर्यंत नाही येत, चला त्या गोष्टीवरती आपण आत्ता बोलू शकत नाही कारण तो मुद्दा वेगळा आहे. पण हे तर ह्याच्यामध्ये म्हणजे ह्याचं काही एज वाईज ब्रेकअप नाही, वयोगटानुसार माझ्याकडे ब्रेकअप नाही आहे. तीस हजार रेप केसेस आहेत. हा वाला एक्सेप्शन केस आहे, साडेतीन वर्षाच्या मुलीवर झालेला कृत्य आहे. तर हा हंड्रेड अँड टेन पर्सेंट ह्याचं जे सेन्सिटिव्हिटी आणि हे जे ज्या प्रकारचा कृत्य हा खूप हाय लेवलचा झाला.
आता ह्याच्यामध्ये थोडंसं मला मी कुठल्याही पद्धतीने काही कुठल्याही पद्धतीने कोणालाही त्या व्यक्तीला जस्टिफाय नाही करत आहे. मला लॉच्या साईडने फक्त एक पॉईंट म्हणायचं की कुठला पण कायदा इंडियामध्ये आणणं हे सोपी गोष्ट नाही, त्याचं पण एक प्रोसिजर आहे. निर्भयाच्या ह्याच्या वेळेस तो जो एक मुलगा होता त्यातला एक मुलगा जुव्हिनाईल होता, अठरा वर्षाच्या खाली होता, पण त्यांनी जे कृत्य केलं होतं ते एवढं सिव्हिअर आणि एवढं क्रुएल होतं की गव्हर्न कोर्टाने डिसाईड केलं की ह्याला जुव्हिनाईल म्हणून ट्रीट नाही केलं पाहिजे. त्यावेळेस बरंच काही काही त्याच्यामध्ये एक एक्सेप्शन म्हणून त्या हिशोबाने त्याला ट्रीट केलं depending upon the severity of the case.
बरोबर,
तर सिमिलरली ह्या केसमध्ये पण ती सिव्हिअरिटी बघितली पाहिजे आणि जेवढं लवकर होऊ शकेल त्या केसला एका काय म्हणतात त्याला सुनावणीवरती आणलं पाहिजे आणि त्याचं जे काही सुप्रीम कोर्टाला किंवा जे कुठल्या कोर्टाला त्याच्यावरती जे सजा द्यायची ते लवकरात लवकर करता येईल आणि जेवढी सिव्हिअर करता येईल ह्या गोष्टींनी एक एक्झाम्पल शंभर टक्के सेट करता येईल. पण आपल्याला थोडंसं लॉला पण एक समजायला पाहिजे की इंडियामध्ये कुठला पण एक नवीन लॉ आणण्यासाठी थोडासा तरी वेळ लागतो.
अपेक्षित आहे. म्हणजे कसं आहे की आपण आज आपलं एकच मागणं आहे की ती प्रोसेस सेट करायला वेळ लागेल, पण ती अशी काहीतरी एक शिक्षा सेट करा अशा गुन्ह्यासाठी, आज वेळ लागेल, ठीक आहे, पण ती जर सेट असेल तर पुढच्या वेळेस असं जर चुकून कुठली राक्षस वृत्ती जन्माला आली तर त्याला शिक्षा त्या मेथडनुसार लगेच दिली गेली पाहिजे. कारण मला असं म्हणणं आहे, ज्या दिवसापासून ती घटना घडली असेल त्या मुलीच्या घरात आज विचार करा काय वातावरण असेल, त्या लोकांना झोप येत नसेल तिच्या घरच्यांना, तर तुम्ही त्यांचं दुखणं समजून घ्या आणि अतिशय जेवढी कडक शिक्षा, मी तर म्हणेल अरेबियन कंट्रीजमध्ये जसं क्रूर शिक्षा दिली जाते वेगवेगळ्या प्रकारे आणि अशा काही गुन्हे घडले तर मी तर म्हणतो तसाही विचार करायला पाहिजे.
शंभर. हम्म हम्म
नुसतं फाशी देऊन तर कधी कधी असं वाटतं ना, ती जर आता त्या मुलीचा जर आपण घटनाक्रम बघितला किंवा जसं घडलंय ते ऐकलं तर असं वाटतं फाशी पण कमी या राक्षस वृत्तीला.
हम्म
तर एकदम कडक शिक्षा म्हणजे आपण शब्दात नाही सांगू शकत आज, पण गव्हर्नमेंटने ह्या लोकांची मागणी ओळखा. जन आक्रोश मोर्चा का निघाला, लोक काय सांगताय आणि तिच्या घरच्यांना समजून घ्या. तुम्ही फक्त म्हणाल आज की आपण फास्ट कोर्टात ती केस सादर करणार आहोत, त्याच्यावर चालवणार आहेत, सगळं बरोबर आहे, पण साडेतीन वर्षाची मुलगी आणि क्रूर हत्या याचा जर परत तुम्ही डोळ्यासमोर दोन मिनिटाची पिक्चर पण आणलं ना, असं वाटतं ती शिक्षा आजच दिली गेली पाहिजे.
बरोबर.
तर ते ओळखा, एवढंच आपलं आज मागणं आहे.
मला आम्ही दरवेळेस आमच्या व्हिडिओच्या माध्यमाने गव्हर्नमेंटला काही निवेदन करतो, तर आज पण आमचं तेच निवेदन असेल की ह्या गोष्टीला थोडं सिन्सिअरली घ्या आणि जेवढं लवकरात लवकर ह्याच्यावरती तुम्हाला जे काही प्रोसिजर आहे, ज्युडिशियल प्रोसिजर आहे ते मला मी तुम थोडी जसं मांडलं होतं की लॉ इंडियामध्ये कुठलाही आणणं ते थोडंसं लवकर होणारं काम नाही, पण ऍटलिस्ट प्रोसेस चालू करू शकतो. आणि एक जसं निलेशने म्हणलं की आत्ताच एक आपण ते सेट करू शकतो की पुढच्या वेळेसाठी आपल्याला ते हे असणार. तर गव्हर्नमेंटला एवढंच निवेदन आहे की लवकरात लवकर ह्याच्यावर ऍक्शनिंग तरी चालू करा, एक प्रोसेस स्टार्ट तरी करा की ज्याच्याने लोकांना पण एक वाटेल की बाबा हा गव्हर्नमेंट पण ह्या गोष्टीवरती काय करत आहे. तर एवढंच म्हणून आजचा व्हिडिओ मी इथं थांबवेल. Thank you.